तर मित्रांनो, मी प्रकाश गामेवाड Brand Shetkari तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. खरं तर या ठिकाणी यासाठी आलेलो आहोत भावांनो की आपल्याला करायची आहे ई पीक पाहणी. आता तुम्हाला तर माहित आहे 1 ऑगस्ट पासून ई पीक पाहणी चालू झालेली आहे, परंतु 1 ऑगस्ट पासून चालू झाली पण साईट चालत नव्हती, त्यामुळे त्यामध्ये काही अपडेट आलं होतं. आता यावेळेस 2 ऑगस्ट पासून ई पीक पाहणी करणं चालू झालेलं आहे. आता ई पीक पाहणी कशा पद्धतीची करायची, त्यासाठी काय काय आपल्याला बघावं लागेल हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. एकदम असं आपल्या सोप्या भाषेमध्ये, जे की आपल्या शेतकरी बांधवाला समजलं पाहिजे अशा व्यवस्थित भाषेमध्ये आपण सांगण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीपासून भावांनो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला त्यासाठी तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असणं गरजेचं आहे. आता तुम्हाला अँड्रॉइड मोबाईल तुमच्याकडे असेल तर भावांनो या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती मी दाखवत आहे तुम्हाला ई पीक पाहणी करण्यासाठी तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असणं गरजेचं आहे. तर भावांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता मी बाजूला तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो कशा पद्धतीचं करायचं आहे. एकदम सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. बाजूला तुम्ही पहा, स्क्रीनवरती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. सुरुवातीला पाहणं तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअर तर सर्वांनाच माहित आहे. या ठिकाणी सर्च बार मध्ये क्लिक करायचं आहे तुम्हाला ई पीक पाहणी. आता मी सर्च करतो ई पीक पाहणी. ई पीक पाहणी हे ॲप सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी पहा, इथं 2 नंबरला ई पीक पाहणी हे ॲप दिसत असेल तर या ठिकाणी इन्स्टॉल करायचं आहे. आता मी इन्स्टॉल करून घेतो. इन्स्टॉल करण्यासाठी भावांनो काही सेकंद तुमचा वेळ घेईल आणि त्यानंतर तुमचं हे ॲप 11 MBचं आहे ते इन्स्टॉल होईल. आता इन्स्टॉल झालेलं आहे पूर्ण. इन्स्टॉल झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचं दिसायला लागेल. आता इन्स्टॉल झाल्याच्या नंतर तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर भावांनो सुरुवातीला तुम्हाला असं विचारेल, लोकेशन विचारेल. या ठिकाणी तुम्ही व्हाईल युजिंग the app यावरती क्लिक करायचं आहे. असं क्लिक केल्याच्या नंतर परत क्लिक करायचं आहे आणि परत तुम्हाला अलाव सगळे नोटिफिकेशन तुम्हाला विचारेल, ते डन करायचं आहे. नोटिफिकेशन तुम्हाला परमिशन द्यायची आहे. त्यानंतर असं तुम्हाला करायचं आहे आणि या ठिकाणी पहा, तुम्ही पाहू शकता. आता मी तुम्हाला दाखवतो भावांनो, ते तुमची आता काय काय अँड्रॉइड मोबाईलमध्ये ई पीक पाहणी हे ॲप चालत नाही, तर का चालत नाही तर तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी पहा, ॲप वापरण्यासाठी अँड्रॉइड 4.4 हे किटकॅट असणं गरजेचं आहे कमीत कमी. त्यानंतर तुमचा मोबाईल 3G किंवा 4G असणं गरजेचं आहे आणि कमीत कमी तुमच्या मोबाईलची रॅम 2 GB असली पाहिजे. हंगाम निवडलेला आहे, इकडे हंगाम दाखवला गेलेला आहे आणि इकडे शेतकरी स्तरावरील कालावधी आणि इकडे सहाय्यक स्तरावरील कालावधी, म्हणजे शेतकरी 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर पर्यंत तुमच्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी करू शकतो, म्हणजे शेतकरी शेतकऱ्याच्या मोबाईलमध्ये. त्यानंतर 15 सप्टेंबर ते 30 ऑक्टोबर पर्यंत सहाय्यक स्तरावरील कालावधी आहे, म्हणजे सहाय्यक त्यामध्ये ई पीक पाहणी शेतकऱ्याची करू शकते. त्यानंतर भावांनो जोपर्यंत 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर तारीख दिलेली आहे या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी करून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय आहे इथं महसूल निवडायचा आहे. आता मी निवडतो संभाजीनगर. तर यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करायचं आहे. यानंतर मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर संकेतांक पाठवावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये पहा संकेतांक मला आलेला आहे 2868, 2868 हा संकेतांक टाकल्याच्या नंतर लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. लॉग इन वरती क्लिक केल्याच्या नंतर भावांनो या ठिकाणी खातेदाराचे नाव तुम्हाला निवडायचं आहे. म्हणजे खातेदाराचं नाव म्हणजे नवीन खातेदार आहे. यानंतर नवीन खातेदाराची नोंदणी तुम्हाला करायची आहे. यामध्ये संभाजीनगर माझा विभाग आलेला आहे. त्यानंतर मी माझा जिल्हा निवडून घेतो. त्यानंतर तालुका निवडून घेतो, ज्या तालुक्यामध्ये माझी जमीन आहे तो तालुका तुम्हाला निवडायचा आहे. आणि त्यानंतर माझं गाव, ज्या ठिकाणी माझं गाव आहे ते गाव मी या ठिकाणी निवडून घेतो. आणि त्यानंतर हिरव्या बाणावरती क्लिक करतो. या ठिकाणी भावांनो एवढा म्हणजे असं तुमच्या मोबाईलमध्ये दिसायला लागेल. या ठिकाणी तुम्ही तुमच्या जमिनीचा सर्वे नंबर टाकून तुम्ही नाव सर्च करू शकता किंवा तुमचं पहिलं नाव टाकून सर्च करू शकता किंवा आडनाव, खाते क्रमांक किंवा मधले नाव, गट क्रमांक एवढ्यापैकी तुमच्याकडे जे आहे ते नाव तुम्ही ते टाकून तुम्ही या सर्च बारमध्ये सर्च करू शकता आणि तुमची ई पीक पाहणी करू शकता. त्यानंतर मी सर्वे नंबर टाकतो, माझा गट नंबर 100/1. हा, त्यानंतर मी गट नंबर टाकलेला आहे आणि 161/1. त्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचं माझं नाव येईल. त्यानंतर नाव आल्याच्या नंतर मी या हिरव्या बाणावरती क्लिक करेल. हिरव्या बाणावरती क्लिक केल्याच्या नंतर भावांनो तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. त्यानंतर मी समोर जाईल, परत अजून हिरव्या बाणावरती क्लिक करेल. हिरव्या बाणावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा खाता क्रमांक, सर्वे क्रमांक यशस्वीरित्या नोंदणी झालेली आहे असं दाखवेल. त्यानंतर ठीक आहे यावरती क्लिक करेल. त्यानंतर इथं खातेदार निवडायचा आहे तुम्हाला परत, आणि परत तुम्हाला हिरव्या बाणावरती दाबायचं आहे. हिरव्या बाणावरती दाबल्याच्या नंतर भावांनो असं तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये दिसायला लागेल. स्क्रीनवरती मी दाखवलेलंच आहे. पीक पाहणी नोंदवा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा खातेदार क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा गट क्रमांक निवडायचा आहे. आणि त्यानंतर सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता खाते क्रमांक, जमीन निवडल्याच्या नंतर हंगाम निवडायचा आहे. हंगाम निवडल्याच्या नंतर खरीप हंगाम मी निवडलेला आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. पिकाचा प्रवर्ग तुम्हाला निवडायचा आहे, जो आहे तो मिश्र पीक आहे का, निर्बळ पीक आहे का, पॉली हाऊस आहे किंवा सेटनेट हाऊस आहे, हे कोणतं पीक आहे यामध्ये ते निवडायचं आहे. त्यानंतर मी निर्बळ पीकवरती क्लिक करतो. निर्बळ पीकवरती क्लिक केल्यानंतर पिकाचा प्रकार आहे, पीक म्हणून निवडतो. त्यानंतर पिकाची झाडांचे नाव किंवा पिकाचं नाव, म्हणजे जे पीक तुम्ही आहे निवडलेलं, ज्वारी आहे तुमच्या शेतामध्ये काय आहे, बाजरी आहे, भुईमुग आहे, मका आहे, मूग आहे, सोयाबीन आहे, यापैकी तुमच्या शेतामध्ये कोणतं पीक आहे ते तुम्ही निवडायचं आहे. आता मी सोयाबीन निवडतो.
त्यानंतर तुम्ही किती क्षेत्रामध्ये म्हणजे तुमच्या किती जमिनीमध्ये तुम्ही ते पीक निवडलेलं आहे, पेरलेलं आहे या ठिकाणी निवडायचं आहे. आता मी पूर्ण क्षेत्र आहे माझं 1 हेक्टर 96 गुंठे जे काही आहे ते मी पूर्ण सोयाबीन निवडलेलं आहे, सोयाबीन आहे. जलसिंचनाचा प्रकार काय आहे, तुमच्या शेतामध्ये तुम्ही बोर आहे का विहीर आहे किंवा कोरडवाहू आहे हे तुम्हाला निवडायचं आहे. आता मी या ठिकाणी पहा, ठिकाणी माझं बोर किंवा विहीर किंवा कूपनलिका यापैकी एक असेल तर तुम्हाला ते निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर सिंचनाचा प्रकार काय आहे, ठिबक आहे, तुषार आहे की काय आहे हे तुम्हाला निवडायचं आहे. माझं तुषार आहे तर मी तुषार निवडून घेतो. त्यानंतर तुमच्या पिकाची दिनांक म्हणजे तुम्ही कधी पेरलेलं आहे ते पीक हे तुम्हाला टाकायचं आहे. यामध्ये लक्ष द्या भावांनो, जे तुम्ही पीक म्हणजे विमा भरताना, पीक विमा भरताना जे तुम्ही पेरणीची तारीख दिलेली आहे तेच तारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. आता या ठिकाणी मी 17 जून दिलेली आहे कारण दोन्हीमध्ये ॲक्युरेट आपली माहिती गेली पाहिजे. 17 जून आहे तर 17 जून मध्ये मी तारीख निवडलेली आहे. त्यानंतर पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्याच्या नंतर भावांनो तुमचा मोबाईल थोडासा बफरिंग होईल, म्हणजे गोल गोल फिरायला लागेल, त्यामध्ये सर्व्हरचा इश्यू असतो. त्यानंतर तुमची जमीन अशा प्रकारे तुम्हाला मॅप दाखवला लागेल, दाखवल की असं पहा मी ज्या जमिनीमध्ये आहे, ज्या जमिनीमध्ये मला सर्वे करायचा आहे या ठिकाणी नकाशावर दाखवलेला आहे 161, त्या ठिकाणी मी आहे, ॲक्युरेट त्याच जमिनीवरती आहे. आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहा निवडलेला सर्वे गट क्रमांकापासून अंतर किती आहे, 00 मीटर आहे या ठिकाणी असं येईल. आणि तुम्ही जर तुमच्या जमिनीपासून दूर असेल तर त्या ठिकाणी रेड मध्ये तुमचा काय जमिनी किती मीटर तुम्ही जमिनीमध्ये दूर आहे हे या ठिकाणी दाखवायला लागेल. त्यानंतर भावांनो काही प्रॉब्लेम आला असेल तर अद्याप करा यावरती तुम्ही करू शकता, रिफ्रेश करू शकता. त्यानंतर माझं पुढे जा यावरती मी निवडतो. पुढे जा यावरती निवडल्याच्या नंतर भावांनो छायाचित्र तुम्हाला घ्यायचं आहे. आता मी छायाचित्र घेतो. या ठिकाणी तुमचं जे अंतर आहे जमिनीचं किती मीटर आहे दाखवलं गेलेलं आहे. थोडा सर्व्हरचा इश्यू आहे भावांनो, तुम्हाला तर दाखवलेला आहे. मी त्याच जमिनीमध्ये ॲक्युरेट आहे आणि त्याच जमिनीमध्ये मला सर्वे करायचा आहे, म्हणजे मी ई पीक पाहणी करत आहे. तर आता करून पाहू समोर काय होते. इथं तर अंतर त्यापासून दूर आहे असं दाखवत आहे. त्यामध्ये भावांनो ऍपचा काही इश्यू असेल किंवा त्यामध्ये काही अपडेट होत असेल, ओके करतो भावांनो. आणि त्यानंतर छायाचित्र परत तुम्हाला दुसरं छायाचित्र टाकायचं आहे असं करतो. हे दोन्ही छायाचित्र टाकल्याच्या नंतर तुम्हाला राईट वरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे हे राईट वरती क्लिक केल्याच्या नंतर तुमची माहिती व्यवस्थित तुम्ही भरली काय तुम्हाला पाहायचं आहे. त्यानंतर वरील प्रमाणे पिकाची माहिती योग्य अचूक मी भरलेली आहे असं तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यावरती पुढे जावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा प्रॉब्लेम येत आहे. भावांनो खरं सांगायचं म्हणलं तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुम्हाला पूर्ण मी दाखवलेलं आहे. पूर्ण आपलं व्यवस्थित एरिया आहे, 0 मीटर सुद्धा आलेला आहे, परंतु काही ऍपमध्ये प्रॉब्लेम असेल त्यामुळे हे असा प्रकारचा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही काळजी करू नका. काही दिवसानंतर उद्या परवा चेक करा, असा प्रॉब्लेम तुम्हाला आला असेल तर परत दुसऱ्या दिवशी तुम्ही ई पीक पाहणी करू शकता. हे प्रॉब्लेम भावांनो ऍपमध्ये काही तरतूद म्हणजे अपडेट होत असेल किंवा ॲपमध्ये काही नवीन काही येत असेल किंवा त्यामध्ये प्रक्रिया चालू असेल तर अशा प्रकारचा तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. तुम्हाला यामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला असेल ई पीक पाहणी करताना मला व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी नक्की तुमचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल, तुमची मदत करण्याचा प्रयत्न करेल. जय जवान, जय किसान.